14 मे 1657 साली एका छाव्याचा जन्म झाला होता. ते छावे म्हणजे शंभूराजे आणि त्यांचा जन्म ह्याच पुरंदर किल्ल्यावरती झाला, जो समोर तुम्ही पाहताय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. इतिहासाची साक्ष देणारा किल्ला आणि इतिहासामध्ये खूप काही घटना घडलेला किल्ला म्हणजेच पुरंदर. आज आपण ह्याच पुरंदर किल्ल्याची सफर करण्यासाठी आपण चाललेलो आहोत. वरून वाहणारा धोधो पाऊस आणि शेजारील सगळी अवतीभोवती असलेली हिरवीगार झाडे, जणू निसर्ग हा सुंदरतेने पूर्णपणे नटलेलाच आहे असं आपल्याला दिसतं.
आपण आता आहोत पुरंदर किल्ल्याच्या दिशेने आणि हे पाहू शकता पाठीमागे धुकं किती मोठ्या प्रमाणात आहे. आणि आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी निमित्त आपण पुरंदरला चाललोय. त्याच्या मागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आषाढी एकादशी ही चालू करण्यामागे सगळ्यात मोठा हात होता तो तो होता छत्रपती संभाजी महाराज यांचा. कारण त्या काळामध्ये संत तुकाराम महाराजांचे पुत्र हे स्वतः संभाजी महाराजांकडे आले होते आणि त्यांनी विनंती केली होती.
पुरंदर किल्ल्याला जणू धुक्याची शालच पांघरलेली आहे असं आपल्याला समोरच्या दृश्यावरनं कळते. पुण्यापासून 20 किलोमीटर अंतरावरती असलेला हा पुरंदर किल्ला भुलेश्वराच्या पर्वतरांगेवर वसलेला आहे. पुरंदर किल्ला हा खूप सोप्या श्रेणीमधला असून आपण आपली टू व्हीलर किंवा फोर व्हीलर ही गडाच्या मुख्य पायथ्यापर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो. तर फायनली आपण आलेलो आहोत पुरंदर किल्ल्यावरती आणि तुम्ही पाठीमागं पाहू शकता, पूर्ण धुकं आहे आपल्या पाठीमागे. म्हणजे हे पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे पूर्णतः किल्ला हा पूर्ण धुक्यांनी भरून गेलेला आहे. आणि हे जे आहे हे आत्ताच आपण तलाव बघितलेला, पूर्ण पाणी काहीच दिसत नाही आहे. पूर्ण धुक्यामुळं कुठंतरी तलाव पूर्णपणे दिसतच नाही आहे काहीच. माझ्या पाठीमागे हे बघताय ते आहे इंग्रजांनी त्यांनी जेव्हा 1818मध्ये किल्ला जिंकला होता पुरंदर, त्यावेळेस त्यांनी इथं दोन चर्च बांधले होते. त्याच्यामधील एक चर्च हे पहिले चर्च आहे ते अशी मांडणी आहे त्याची, पाहू शकता. समोर धुक्यामध्ये दिसतंय ते आहे मुरारबाजी देशपांडे यांचं स्मारक.
तर त्यांच्या स्मारकाला आपण अभिवादन करूयात आणि पुढे जाऊयात. मोरारबाजी देशपांडे यांचं जे स्मारक आहे त्याच्या अगदीच पाठीमागं आपल्याला पाहायला भेटते ती त्यांची समाधी मंदिर. ही खूप छान अशी समाधी मंदिर इथं आपल्याला पाहायला. समोर पाहताय तो आहे पुरंदर किल्ल्याचा मुख्य दरवाजा म्हणजेच बिनी दरवाजा. हा एकमेव दरवाजा होता पुरंदर किल्ल्यावरती येण्यासाठी, पण आत्ता सध्या इथे आर्मीच्या आधिपत्याखाली हा किल्ला असल्यामुळे इथे येण्यासाठीचा हा मार्ग पूर्णतः आता सध्या बंद केलेला आहे. औरंगजेबचा मामा शाहिस्ते खान याची केलेली शिवरायांनी फजिती, तसेच नंतरच्या काळामध्ये सुरतीची केलेली लूट, तसेच अन्य भागावरती शिवरायांनी जिंकलेले औरंगजेबचे किल्ले, ह्याच्यामुळे औरंगजेब हा त्रस्त झाला होता. त्याच्यामुळे त्याने 1665मध्ये जयसिंग आणि दिलेर खान यांच्यासहित लाखोची फौज ही दक्षिण विजयासाठी पाठवलेली होती. जयसिंग आणि दिलेर खान यांनी आपला पहिला मोर्चा वळवला तो म्हणजे पुरंदर किल्ल्याकडे. त्यांनी ठरवलं की हे पुरंदर किल्ला आधी काबीज करायचा. त्याच्यासाठी त्यांनी इथे खूप प्रयत्न केले, पण त्यांचे सगळे प्रयत्न हाणून पाडले ते मोरारबाजी देशपांडे यांनी. त्यावेळेस पुरंदर किल्ल्यावरती मोरारजी देशपांडे हे होते. ते अवघे होते 700 ते 800 मावळ्यासहित आणि त्यावेळी त्यांनी आपली स्वामीनिष्ठा, शिवरायाप्रती असलेली निष्ठा दाखवली आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढा देत ते शेवटी धारातीर्थ पडले. महादेव मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला पाहायला भेटते ती सुंदर अशी शिवपिंड. ही त्या काळातलीच असावी असा आपण एक अंदाज लावू शकतो. आतील जे मंदिराचं बांधकाम आपण पाहिलं तर ते त्या काळातलेच प्राचीन असं बांधकाम आपल्याला पाहायला भेटतं. शिवमंदिराच्या थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं ते छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक. वरतून पडणारा धो धो पाऊस जणू काही शंभूराजांना मानवंदनाच देत होता, असं काही सदृश्य इथं झालं होतं. पुरंदरवरती दुसऱ्या क्रमांकाचा तलाव म्हणजे पद्मावती तलाव आपल्याला थोडासा पुढं आल्यानंतरच पाहायला भेटतो. तुडुंब भरलेला हा तलाव जणू काही शिवकालीन स्थापत्यकलेचा एक नमुनाच आपल्याला दाखवतो. वरतून वरुण देवता हे खूप मोठ्या प्रमाणात बरसत होते, पण आम्हाला अपेक्षा होती ती पूर्ण गड फिरण्याची. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. महाराजाच्या स्मारकाला अभिवादन केलं आणि आठवलं ते लहानपणीचं गीत म्हणजेच शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती.
पुरंदर किल्ल्यावरती सगळ्यात महत्त्वाची आणि पाहण्यासारखी वास्तू आहे ती म्हणजे हे संग्रहालय. शिवकालीन झालेल्या घडामोडी आणि शिवकाळामध्ये असलेले विविध किल्ले याची माहिती आणि त्याचा फोटो आपल्याला इथल्या भिंतीवरती पाहायला भेटेल. शिवरायाप्रती निष्ठा आणि स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्या कित्येक मावळ्यांचे त्यांचे बलिदान दिलेले कारणे आणि त्यांची माहिती आपल्याला येथील भिंतीवरती दिसतील. स्वराज्यासाठी घोडखिंडीला रक्ताने पावन करणारे बाजीप्रभू देशपांडे, बहिर्जी नाईक हे स्वराज्याचे तिसरा डोळा म्हणून ओळखले जायचे. ह्याच भाल्याने आपल्या मावळ्याने कित्येक मुघल कापले. तसेच येथील संग्रहालयामध्ये त्या काळामध्ये असलेली तलवार आणि तलवारीची पूर्ण माहिती आपल्याला या संग्रहालयामध्ये पाहायला भेटते. ही शस्त्रे अजूनही आपल्या पूर्वजांच्या पराक्रमाची व्यथा आपल्याला जणू काही सांगत असतात. वास्तुसंग्रहालयामध्ये प्रचंड असे एक दालन आहे. त्या दालनामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनामध्ये घडलेले सगळेच प्रसंग आणि त्यांनी प्रजेविषयी असलेली त्यांची निष्ठा येथे प्रत्येक छायाचित्राद्वारे नमूद करण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि डोळे भरून आले. असा राजा ज्याने आपल्या धर्मासाठी स्वतःच्या जीवाचीही पर्वा केली नाही, औरंग्यासारख्या शत्रूला तब्बल 9 वर्ष लढा दिला. मुरारबाजी हे धारातीर्थ पडले आणि नाईलाजाने छत्रपती शिवाजी महाराजांना पुरंदरचा तह करावा लागला. त्या तहानुसार शिवाजी महाराजांना आपले स्वराज्यामधले 23 किल्ले हे मुघलाला द्यावे लागले. वास्तुसंग्रहालयाच्या बाहेर काही त्या काळ जुन्या काळातलेच तोफा आपल्याला खूप छान प्रकारे रणगाड्यावरती ठेवलेले आपल्याला इथे पाहायला भेटतात. पुरंदर किल्ला हा सध्या आर्मीचं ट्रेनिंग सेंटर असल्यामुळे त्यांचे काही प्रतिबंध आहेत. असे ते प्रतिबंध जे आहेत ते की येथील बालेकिल्ल्यावर आपल्याला जाण्यासाठी आपण मोबाईल किंवा काहीच कॅमेरा वगैरे घेऊन जाऊ शकत नाही. पुरंदर किल्ल्यावरती अजून एक महादेवाचं मंदिर आपल्याला पाहायला भेटतं. तत्पूर्वी महादेव मंदिराच्या आत जाण्याच्या आधी डाव्या साईडला आपल्याला बजरंगबली हनुमानाची चपेटदान याच्यात असलेली एक मूर्ती आपल्याला इथे पाहायला भेटते.
ह्या अशा 10 ते 12 पायऱ्या पार केल्यानंतर आपण पोहोचतो ते महादेव मंदिराच्या प्रांगणात. अतिशय सुंदर असलेले हे प्रांगण धुक्याने अगदी भरूनच गेलेले होते. महादेव मंदिराच्या बाहेर असलेला हा छान असा नंदी जणू काय आपल्याला महादेवांच्या प्रती भक्ती कशी असावी हे आपल्याला जणू काही सुचवतच असतो. नंदीचं दर्शन घेऊन आपण मंदिराच्या आतमध्ये पोहोचतो ते म्हणजे मंदिराच्या सभामंडपात. सभामंडपातून आपण मेन गाभाऱ्याकडे जाण्यासाठी आपल्याला अशा प्रकारची वाट आहे आणि मेन गाभाऱ्यात जातानाच आपल्याला वरती लागतं ते गणेशाची ही छानशी मूर्ती. आणि आपण आतमध्ये येऊन पोहोचतो ते म्हणजे इथे असलेल्या छान अशा महादेवाच्या पिंडीच्या इथे. तर मित्रांनो, तुम्हाला हा पुरंदर किल्ल्याची माहिती असणारा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून आपलं मत सांगा. आणि जर तुम्ही अजूनही आपला Hrushi the Explorer channel subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि अशा गड किल्ल्याची माहिती मी इथून पुढेही देणार आहे. कनेक्ट ऑलवेज राहावा माझ्यासोबत. धन्यवाद.